Sai marathi हे चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ईश्वरीचे बाबा हे सुप्रियाला बोलतात की आता लग्न अगदी तोंडावर आलेलं आहे, त्यामुळे आपल्याला सर्व काही तयारी पूर्ण करायची आहे. इंदोरच्या काही माणसांना लग्नाला सांगावं लागेल. जरी लग्न साधं असलं तरी पण जवळच्या माणसांना बोलवावंच लागतं ना, असं बाबा हे जेव्हा सुप्रियाला बोलत असतात तेव्हा सुप्रिया बोलते की हो, त्यांना तर बोलवावंच लागेल. आणि मला अजून एक सांगायचं, लॉकरमधून आपण ईश्वरीसाठी जे काही दागिने करून ठेवले आहेत तेवढे काढून आणा, असं सुप्रिया ही बाबांना बोलत असते. तेव्हा नम्रता बिचारी आपली खाली बघून विचार करत असते. बाबांचं लक्ष या नम्रताकडे जातं. बाबा लगेच बोलतात की अगं नम्रता, तू का बोलायला तयार नाही, का शांत, तुला काय झालं? तेव्हा नम्रता लगेच ही आपल्या आईबाबांकडे बघते. तेव्हा सुप्रिया लगेच बोलते की अगं तुझ्या बहिणीचं लग्न आहे नम्रता, तुला आनंद घ्यायला मिळेल की नाही तुला, असं पण तू चेहरा पाडून बसलीस, असं पण इकडे सुप्रिया ही या आपल्या नम्रताला बोलत असते. तर नम्रता बोलते की नाही, मी थोडा विचार करत होते, असं नम्रता ही आपल्या आईबाबांना बोलते. तेवढ्यामध्ये बाबा बोलतात की तुमची जी काही ती हातावरची मेहंदी आहे ना, तिची तयारी करावी लागेल. तुमच्या दोघींमध्ये नक्कीच काहीतरी वाद झाले आहेत, परंतु नेमकं तुमच्या वादाचा मुद्दा काय आहे हेच मला काही समजलं नाही, असं बाबा दोन्ही मुलींना विचारत असतात. कारण ईश्वरी पण समोरच बसलेली असते. तेव्हा नम्रता बोलते की बाबा, मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माझं काही नाही आहे. त्यावेळेस इकडे नम्रता ही आता ईश्वरीला बोलते की ईश्वरी तू बोल आणि तुला बोलावंच लागणार आहे. अगं तू अशी बघत काय बसलीस, माझ्याकडे बोल ना, असं पण इकडे हे नम्रता जी आहे ती या बाबांसमोर बोलत असते. तेव्हा आता ही ईश्वरी काही बोलायला तयार नसते. त्यानंतर ही सुप्रिया आता बोलते की काय झालं सांगा ना. तेव्हा नम्रता बोलते की आता मलाच सांगायचं आहे बाबा तुम्हाला काय आहे ते, असं म्हणत आता नम्रता आपल्या बाबांकडे बघते. तर दुसरीकडे या आजींनी अर्णवला आपल्याजवळ बोलावून घेतलेलं असतं. मामी आणि लावण्याजवळ उभे असतात. तेव्हा आजी या लावण्याला बोलतात की मला तुझ्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. त्यावर अर्णव बोलतो की काय गं आजी, काय बोलायचं आहे महत्त्वाचं नेमकं? त्यावेळेस इकडे आजी लगेच बोलतात की मला पुढच्याच महिन्यामध्ये तुमच्या दोघांचं लग्न लावून द्यायचं आहे आणि मी तो निर्णय पण तसा घेतला आहे, असं पण इकडे आजी बोलत असतात. तुला जरी वाटत असेल तर ह्या गोष्टीला खूप घाई होते, परंतु माझा नाईलाज आहे, मला खूप भीती वाटते रे चिंटू, असं पण इकडे आजी या अर्णवला बोलतात. त्यावर अर्णव बोलतो की आजी कसली भीती? त्यावर आजी बोलतात की अरे कसली भीती म्हणून तू का विचारतोस? तू असं घर सोडून निघून गेलास, आम्हाला किती त्रास झाला याची कल्पना केली का तू? तू जर काही बोलत नसला तरी पुन्हा असं होता कामा नये, म्हणून हे पाऊल उचलायचं, बाकी काही नाही, असं पण इकडे ही आजी जी आहे ती अर्णवला बोलत असते. आणि अर्णव जो आहे तो आता गुपचूप बसलेला असतो. त्यानंतर अर्णव जो आहे तो आपल्या आजीला ओके असं बोलतो. इकडे ही आजी जी आहे ती अर्णवकडे बघत राहते. लावण्य आणि मामी दोघी एकमेकींकडे बघतात आणि खूपच खुश होतात, कारण आता अर्णवने लग्नाला होकार दिलेला असतो. तेवढ्यात आता आजीजवळून अर्णव उठतो आणि लगेच आपल्या रूममध्ये निघून जातो. आजी आपल्या मनाशी बोलते की ह्या चिंटूला नेमकं काय झालं असेल, माझा नातू एवढा अपसेट का, त्याच्या मनात नेमकं काय आहे हे मला कसं समजेल, असं पण आजी आपल्या मनाशी बोलत असतात. त्यानंतर लावण्य जी आहे ती बोलते की फायनली जो काही हा लग्नाला होकार दिलेला आहे AIRने, त्यामुळे तर मी खूप खुश झालेली आहे, असंही लावण्य जी आहे ती आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यामध्ये इकडे एक कुरिअरवाला जो आहे तो ईश्वरीच्या घरी येतो आणि आपली सुप्रिया तिथे जाते. सुप्रिया बोलते की मी आहे ईश्वरीची आई, तुम्ही माझ्याजवळ ते कुरिअर देऊ शकता. तेव्हा तो मुलगा बोलतो की नाही नाही, मला ईश्वरी मॅडमजवळच हे कुरिअर द्यायचं आहे, LICचं पार्सल आहे. तेव्हा मात्र आता इकडे सुप्रिया ही आपल्या ईश्वरीला लावून देते. ईश्वरी पुन्हा या मुलाजवळ येते आणि बोलते की मीच आहे ईश्वरी. आता ईश्वरी लगेच तिथे साईन करते आणि ते जे काही पार्सल आहे ते हातामध्ये घेते आणि ईश्वरी लगेच आता बाबांना सांगते की बहुतेक हे काहीतरी ऑर्डरचंच असेल. तेव्हा आता इकडे बाबा बोलतात की बरं राहू दे ते, आता बोला नेमकं तुमच्या दोघींमध्ये काय झालं ते सांगा मला, काय झालं बोला पटकन, दोघी कुणी बोलायला तयार नाही आहे असं पण इकडे बाबा आता दोघी मुलींना विचारत असतात. तेव्हा आता ही ईश्वरी बोलते की बाबा आमच्या दोघींमध्ये वाद झालेत. तेव्हा बाबा बोलतात की का झालेत वाद नेमकं, कारण तर असेल ना त्या गोष्टीला. अगं माहीत आहे आम्हाला की तुमच्या दोघीत वाद झालेत, परंतु मुद्दा काय आहे तो समजला पाहिजे ना. तेव्हा ईश्वरी लगेच बोलते की इंदोरच्या कमऱ्यातलं आमचं जे कपाट आहे ना, त्यात जो माझा कप्पा आहे ना तो लग्नानंतर सुद्धा माझाच राहील असं मी हिला बोलले. मग त्यात काय झालं, लगेच ही माझ्याशी बोलायचीच बंद झाली आणि लगेच भांडायला लागली, असं पण इकडे ईश्वरी ही आपल्या बाबांना बोलते. हे बघा बाबा, मी जरी लग्न झाल्यानंतर सासरी जाणार तरी पण माझा जो काही कप्पा आहे तो मी हिला कसे देईल आणि मी सासरी जाईपर्यंत ही माझ्याशी अशीच वाद घालणार का, असं पण ईश्वरी ही आपल्या बाबांना सांगत असते. बाबा आणि सुप्रिया दोघी पण या ईश्वरीचं आणि नम्रताचं वादाचं कारण काय ते ऐकतात आणि लगेच ही सुप्रिया बोलते की अहो बघा ह्या मुली अशाच ह्या लहानपणीसुद्धा वाद करायच्या, अशाच रुसायच्या, आत्ता जशा रुसल्या तशा, बाकी काही नाही, असं सुप्रिया ही बोलत असते. तेव्हा आता इकडे बाबा बोलतात की मी सुद्धा खूप घाबरलो होतो की नेमकं यांनी काय वाद केलेत कुणास ठाऊक, मला त्याचं कारण कळायला पाहिजे. आता नम्रता लगेच उठते आणि रूममध्ये निघून जाते. सुप्रिया लगेच इकडे या ईश्वरीच्या बाबांना बोलते की बघा बघा मुलींना कसा राग येत होते. आता इकडे ही नम्रता निघून गेल्यामुळेच ही ईश्वरी जी आहे ती विचार करत असते. इकडे बाबा आणि आई जे आहे ते दोघे एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा ईश्वरी आपल्या आईबाबांकडे बघते. दुसरीकडे मामा जे आहे ते आता इकडे त्या कुरिअरवाल्या मुलाला कॉल करतात आणि बोलतात की पार्सल पोहोचवलं का. तेव्हा आता इकडे अर्णव आता तिथेच असतो. मामा आता खूप खुश होतात, कारण मामांना कळलेलं असतं की ईश्वरीकडेच ते लेटर पोचलेलं आहे. आता मामा बोलतात की बरं झालं, राजेशचं सत्य सांगणारं पत्र कुणाच्या जरी हाती लागलं तरी आपल्याला त्याचा काहीच फरक पडणार नाही आहे. राजेश आणि अंजलीचा फोटो मी त्या पत्रात ठेवून दिलेला आहे, त्यामुळे ते पत्र कुणी जरी वाचलं तरी आपल्याला काहीच फरक पडणार नाही आणि त्यांच्या घरासाठी ते अगदी सेफ्टी असेल, असं पण मामाही बोलत असतात. तेव्हा अर्णव बोलतो की हो, त्यांच्यासाठी ते पत्र खूप महत्त्वाचं आहे. तेवढ्यामध्ये आता सुप्रिया जे आहे ते पार्सल जे आहे ते आपल्या हातामध्ये घेऊन बघू लागते. त्यावर आपल्या ईश्वरी देसाईचं नाव असतं आणि सुप्रिया ही आता ईश्वरीला आवाज देते. तर ईश्वरी बोलते की आले आई. अगं आई काय म्हणते? तेव्हा सुप्रिया बोलते की अगं बाळा, हे कुरिअर आले, तू बघितलं की नाही? तेव्हा आता इकडे ही आपली जी काही ईश्वरी आहे ती आपल्या आईला बोलते की आई, मी बघितलंच नव्हते, विसरले होते. त्यानंतर आता ईश्वरी ते कुरिअर हातामध्ये घेते आणि बघू लागते आणि कुरिअर हातामध्ये घेऊन बघते आणि पुन्हा जी काही फाईल आहे ती आतमध्ये ठेवून देते, कारण तिला कॉल आलेला असतो. त्यावेळेस इकडे हा राकेशचा कॉल असतो. राकेश ह्या ईश्वरीला बोलतो की काय हो ईश्वरीजी, कसे आहेत? तेव्हा ईश्वरी बोलते की मी ठीक आहे, तुम्ही कसे आहेत? त्यावेळेस ईश्वरीला हा राकेश बोलतो की मी सकाळी उठल्या उठल्या तुमचा फोटो मोबाईलमध्ये बघतो, तुम्हाला माझी आठवण येते का हो? असं पण राकेश ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की तुम्ही सहज कॉल केला का? तेव्हा राकेश बोलतो की तुमचा आवाजही ऐकायचा होता आणि तुम्हाला सांगायचं होतं की मी 2-3 दिवसांसाठी गावी चाललेलो आहे, मास्तरांना भेटून त्यांची तब्येत पण बघून येतो. त्यावेळेस इकडे ईश्वरी बोलते की मला तुमच्याशी थोडं बोलायचं होतं, परंतु भेटून बोलायचं होतं. तर राकेश बोलतो की काही हरकत नाही. तेव्हा राकेश बोलतो की मी 2-3 दिवसात रिटर्न येणार आहे, बाबांना सांगा मला तिकडे जायचं आहे ते, असं पण इकडे राकेश जो आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तर ईश्वरी बोलते की ठीक आहे, मी सांगते बाबांना. तेव्हा राकेश लगेच बाय म्हणत फोन ठेवतो. तर राकेश आपल्या मनाशी बोलतो की चला आता आपल्याला बेंगलोरला तर निघावं लागणार आहे. त्यानंतर इकडे राकेश आता इकडे घरामध्ये जातो. तर आता ही सर्व काही लेटर ही ईश्वरी वाचू लागते. ईश्वरी बोलते की एवढी काही पानं आहेत ह्या लेटरमध्ये आणि पूर्णपणे खूप काही पानं आहेत, काय वाचावे आणि काय नाहीच मात्र समजेना, असं पण ईश्वरी ही ते लेटर बघत आईला सांगत असते. त्यानंतर आता ईश्वरी ते लेटर वाचायला कंटाळलेली असते आणि ती लगेच ते लेटर ठेवून देते आणि बोलते की जाऊ दे आई, मी नंतर वाचेल. इकडे आता आई बोलते की बरं ठीक आहे. आणि तेवढ्यामध्ये ह्या राकेश आणि अंजलीचा जो फोटो असतो नेमकं तो त्याच पानावरती असतो, परंतु ईश्वरी ते पुस्तक ठेवून देते, तिचं लक्ष गेलेलं नसतं. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो बेंगलोरला निघालेला असतो. मामी लगेच बोलतात की खरोखर जावई बापू एकच नंबर आहेत काय, तर आजीचं एक शब्द लगेच पकडून आता बेंगलोरला चाललेत, असं पण इकडे मामी बोलत असतात.
अर्णव जो आहे तो राकेशला इकडे बेंगलोरचे जे काही तिकीटं काढलेले असतात ते तिकीटं राकेशच्या हातात देतो आणि राकेशला लगेच बोलतो की ही घ्या तुमची बेंगलोरला जाण्यासाठी तिकीटं. आता राकेश खूप खुश होऊन ते तिकीटं आपल्या हातामध्ये घेतो आणि या सर्वांसमोर अर्णवला बोलतो की चला निघतो मी, कारण ह्या घरच्यांच्या उपयोगी पडतोय याचा मला खूप आनंद आहे, असं पण राकेश जो आहे तो या अर्णवला बोलत असतो. तेव्हा मामी लगेच बोलतात की जावई आपले वकील आहे याचा पहिल्यांदाच आपल्याला फायदा होतोय. तेव्हा त्यानंतर राकेश बोलतो की चला निघतो मी. आता राकेश लगेच आपल्या हातामध्ये बॅग घेतो आणि इकडे ह्या बेंगलोरला निघतो. आता मामा आणि अर्णव एकमेकाकडे बघतात. त्यानंतर अर्णव हा इकडे या राकेशच्याच पाठीमागे जातो. राकेश जो आहे तो आता आपल्या हातात बॅग घेऊन इकडे घराच्या बाहेर आलेला असतो. अर्णव राकेशकडे बघत राहतो. मामी लगेच बोलतात की यांच्या मनात एक वेगळंच काहीतरी आहे आणि हे वेगळंच काहीतरी बोलतात, असं मामी जे आहेत त्या इकडे मामांना बोलत असतात. मामा जे आहेत ते पण अर्णवच्या जवळ येऊन उभे राहिलेले असतात आणि राकेश आता बॅग घेऊन इकडे बाहेर आलेला असतो. अर्णव मामांना बोलतो की मामा, मिस इंदोरने ते लेटर वाचलं असेल की नाही? जर वाचलं असेल तर काही टेन्शन नाही, परंतु नसेल वाचलं तर खूप मोठं टेन्शन आहे आपल्याला, असं पण अर्णव या मामांना बोलत असतो. तर आता अर्णव जो आहे तो मामांना बोलतो की मला माहीत आहे अर्णव, ईश्वरी देसाई ते लेटर वाचणार म्हणजे वाचणार, असं पण इकडे हे मामा जे आहे ते अर्णवला बोलत असतात. नम्रता जी आहे नम्रता ती लेटर आपल्या हातामध्ये घेते आणि वाचू लागते. नंतर नम्रता जी आहे ती आता आपल्या आईला बोलते की आई अगं आपण किती छोटा बिझनेस करतोय तरी पण आपल्याला हे लेटर कसं पाठवलं तेच काही कळत नाही, असं नम्रता ही आपल्या आईला बोलत असते. तेव्हा आई बोलते की बाळा, बिझनेस किती छोटा असो किंवा मोठा तो झाकत नाही, असं आई ही नमुताईला बोलत असते. तेव्हा ईश्वरी लगेच बोलते की नमुताई बोलते ते बरोबर बोलते आई. त्यावेळेस इकडे आता ही ईश्वरी नम्रताला ते लेटर पुन्हा वाचण्यासाठी सांगते आणि नम्रता ते लेटर वाचू लागते. तर दुसरीकडे आता नम्रता ही पुन्हा आपल्या आईजवळ येते आणि बोलते की मला तर वाटतं ते अर्णव सरांनीच ईश्वरीचं नाव सुचवलं तर नसेल ना, असं पण इकडे ही नम्रता जी आहे ती आता जेव्हा ईश्वरीला बोलत असते तेव्हा सुप्रिया बोलते की अगं त्या मुलाचं नाव घेऊ नको, बाबांनी जर उगाच ऐकलं तर उगाच टेन्शन येईल, तू अजिबात शांत बस, असं पण इकडे ही सुप्रिया जी आहे ती आता आपल्या मुलीला बोलत असते. त्यानंतर आता ईश्वरी विचार करू लागते की बरोबर आहे, मला तर वाटतं की नक्कीच अर्णव सरांनी माझं नाव सुचवलं असेल, असं पण ईश्वरीही बोलत असते. मामा जो आहे तो अर्णवला सांगायला येतो तो हॉटेलमध्ये पोचलेला आहे कारण तो बेंगलोरला गेलेला आहे, आपल्या माणसाने मला आत्ताच कॉल करून सांगितलं, असं पण इकडे मामा जे आहे ते अर्णवला सांगतात. तर अर्णव आता खूप खुश होतो. जो आहे तो इकडे बेंगलोरला आलेला असतो आणि तो चहा घेत असतो आणि चहा घेता घेता तो आपल्या मनाशी बोलतो की मेवणी साहेबांना तर नक्कीच कळलं असेल की मी बेंगलोरला पोचलो, आता तर कुठेतरी नाटकाला सुरुवात झाली अर्णव शिर्के, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलतो. आता तू बघच इथून पुढे माझा खेळ काय आहे तो, असं पण राकेश आपल्या मनाशी बोलत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.